चोपड्यात वातावरण बदलामुळे लिंबूचे दर घसरले. एप्रिल मे महिन्यामध्ये उन्हाचा पारा जसजसा वाढतो त्या प्रमाणात लिंबूची मागणी देखील वाढत असते. लिंबूची मागणी वाढली तर भाव देखील वाढतात. गेल्या महिन्यात लिंबू एकशे सत्तर तर एकशे ऐंशी रुपये किलोने मिळत होता, परंतु गेल्या आठवड्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने वातावरणात बदल झाल्याने लिंबूच्या मागणीमध्ये फरक पडला. त्याचबरोबर गेल्या सात आठ दिवसांपासून या परिसरातील लाईट नसल्याने लिंबू बागेला पाणी देता येत नाही. पाणी नसल्याने लिंबूच्या बागा सुकू लागल्या आहेत, तर झाडांवरील लिंबूची क्वालिटी खराब होत आहे. असे अनेक समस्यांना तोंड देत असताना सध्या लिंबूला पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलोने भाव मिळत आहे. रोजचे पंधरा मजूर लिंबू तोडण्यासाठी लागत आहे. वादळी वाऱ्यामुळे व लाईट नसल्याने पाणी देता येत नसल्याने लिंबूच्या झाडांवर लागलेल्या लहान लहान लिंबू गळून जात असल्याने जून जुलैमध्ये येणारा जो बहार आहे तो आता येणार नाही. त्यामुळे त्याचा फटका शेतकऱ्याला बसणार असल्याची खंत शेतकरी व्यक्त करताना दिसत आहे.
दादा, आता आपल्या शेतातील जे निंबू आहे ते काढणे सुरू आहे का? आता काय भाव सुरू आहे मार्केटला आणि पूर्वी आधी काय भाव होता?
आता पूर्वी होते ते एकशे ऐंशी सत्तरपर्यंत साठपर्यंत चालू होते, तेव्हा मोसंबी बा बाग बी चांगला दिसत होता.
हां हां.
मागे जे बादल निघालं त्याच्यात ते फुलर बी गेलं, बाजरीसारखे दाणे होते ते दाणे पण गळून पडले.
हं, हं.
हे पहा, हे कुठं कुठं आहे कुठं कुठं नाही आहे.
बरोबर बरोबर.
<clears throat> हो, आता पंचेचाळीसच्या भावावर आलेलं ते,
पंचेचाळीस रुपये किलो.
पंचेचाळीस रुपये किलोवर आलेलं आहे ते.
अच्छा.
त्याच्यातून मग व्यापाऱ्याची आळ धामाली आपल्या घरात ते कमीत कमी पस्तीस रुपये पडून जात होतो, गाडी भाडं धरून वगैरे, काही मजूर वगैरे धरून तसं तीस रुपये हातात पडतात ते.
पडून जातो. मग किती किती मजूर लावलेले आहेत?
आमचं रोजचे पंधरा मजूर चालू आहे.
रोजचे प प बरोबर.
हां, आता तिसरा महिना चालू झालेला आहे. हां, तर रोजचा आमचा कमीत कमी पाच सहा क्विंटल माल चालू राहतो.
अच्छा.
हां,
म्हणजे आता वातावरणात बदल असल्यामुळे.
वातावरणात बदल असल्यामुळे जो मागून येणारा माल आहे तुमचा हा जून जुलै ऑगस्टला तेवढा माल नाही.
<clears throat> हं, हं. हं.
आता जर याच्यावर तर ते बाजरीसारखे दाणे थांबले असते तर जून जुलै ऑगस्टमध्ये बी फुल सीझन राहिलं असतं.
हं. राहिलं.
पण आता त्याच्यावर ते बादल आल्यामुळे ते बारीक माल बी पडला आणि फुल्लर पण जळून गेलं ते.
हं, हं.
तर आता हाय तोच तेवढ्यानेच आभार मानावा लागेल.
मानावं लागेल.
हां, लाईट आता सात दिवसापासून लाईटच नाही, वायरमन ठिकाणावर नाही, तर मोटर बंद आहे, पाणी बाग बाग सुकला जातो आहे, माल असं क्वालिटी देत नाही आहे.
आणि लाईट नसल्यामुळे बी क्वालिटी देत नाही.
हां, तर लाईट जर चालू झाली राहिली असती, एक पाणी फिरून घातलं तिसऱ्या दिवशी क्वालिटी पण माल दिसतो.
बरोबर.
हां, आणि माल पण लवकर पोसायला सुरुवात होऊन जाते पाणी भेटल्यामुळे.
अच्छा.
पण आता तापमान पण होतं आहे आणि लाईट पण नाही आहे, आणि ते वादळमुळे अपुरा पाऊस पडला त्याच्यामुळे उपन जास्त आहे, त्या उपनमुळे सगळा माल असा हे डागी होतो आहे, सर्व माल उन्हामुळे असा पिवळा पडतो आहे.
म्हणजे हां. त्याच्यामुळे ते ते हां हां हां.
त्या निंबूचा एक तो मिळत नाही सध्या.
म्हणजे जो भाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही. मिळत नाही.
यावर्षी तर काही नाही सीझन, दरवर्षी बरं होतं समाधानकारक, पण आता नाही आहे.
सीझन नाही आहे.
आता आहे त्याच्यातच समाधान घ्यावं लागेल.
नाही आहे. बरोबर.
हो.
Okay.
Loknayak news.